आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी. मुंबई येथे सचिवालयात महाराष्ट्र राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्हा पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्याकडे शिंदखेडा शहरातील सीड फार्मचे गट नंबर अकरा एक्क्याण्णव आणि अकरा चौऱ्याण्णव हे क्षेत्र नगरपंचायतसाठी राखीव असून ती जागा आणि गट नंबर चारशे एकोणीस धान्य गोडाऊनची जागा अशा दोन्ही जागा नगरपंचायतकडे हस्तांतरित करण्यासाठी तसेच शिंदखेडा शहरामध्ये वारंवार होणाऱ्या विजेच्या समस्या कायमस्वरूपी दूर करण्यासाठी पाच एम व्ही ए उपकेंद्र आणि उच्चदाब वाहिनी होण्यासाठी निवेदन दिलं आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग शिंदखेडा यांच्या अंतर्गत असलेला भगवा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक पर्यंतचा रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा आणि शहरातील विविध ठिकाणी विकास कामांना पाच कोटी रुपयाचा निधी मिळावा अशा आशयाचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी शिंदखेडा नगर पंचायतीचे भाजपा गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्यासोबत माजी नगरसेवक चेतन परमार आणि भाजप धुळे जिल्हा चिटणीस प्रवीण माळी यांनी सचिवालयात मुंबई येथे विविध मागण्यांचं निवेदन दिलंय. पावसाळी अधिवेशन चालू असल्यानं नामदार जयकुमार रावल यांनी तात्काळ बैठक लावू असं आश्वासन दिलं आणि कार्यालयातील पुढील कारवाईसाठी तात्काळ आदेश दिले आहेत.
शिंदखेडा शहरासाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आदरणीय शिंदखेडा शहराचे गटनेते रावसाहेब अनिलजी वानखेडे यांच्या नेतृत्वात दोन दिवसापूर्वी मुंबई या ठिकाणी आपल्या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा या शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे खऱ्या अर्थाने भूमिपुत्र आणि भाग्यविधाते आणि या महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री यांना आम्ही या ठिकाणी शिंदखेडा शहराचे शिष्टमंडळ आदरणीय रावसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिंदखेडा शहरातील सीड फार्मची जागा ही दोन हजार सतरापासून शिंदखेडा टाउन प्लॅनिंगच्या माध्यमातून आरक्षित झालेली असून त्या जागेची शिंदखेडा नगरपंचायतीकडे वर्ग करण्यासाठी मागणी केली. तसेच शिंदखेडा शहरातील धान्य गोडाऊन जे बऱ्याच दिवसा बर बऱ्याच वर्षापासून पडीत स्वरूपात असून त्या धान्य गोदामाची जागा देखील शिंदखेडा नगरपंचायतीला वर्ग करण्यात यावी या मागणीसाठी आम्ही आदरणीय भाऊंना साकडे घातलं आणि भाऊंनी आम्हाला नम्रपणे या ठिकाणी आश्वासित केलं की सदर जागेसाठी कृषी मंत्र्यांकडे तात्काळ येत्या दहा दिवसाच्या आत आम्ही मीटिंग लावून या जागेचा मार्ग निश्चितच पूर्ण करून आप नगरपालिकेकडे वर्ग करण्यासाठी प्रयत्न करू, नगरपालिकेकडे वर्गच करून देऊ या स्वरूपाचं आश्वासित आम्हाला केलेलं आहे. आदरणीय भाऊंचं शिंदखेडा नगरीच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि या दोन्ही जागा लवकरच आपल्याला शिंदखेडा नगरपंचायतीकडे वर्ग होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा. आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.